सर, माझा एक प्रश्न आहे.
बोल बाळा. बघा, तिचा प्रश्न आहे की गुणाकाराचा हा प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले सत्तावीस, म्हणजे यांचा गुणाकार किती आहे? याचा गुणाकार करण्याआधी तुम्हाला एक फंडा सांगतो. फंडा काय आहे की एक पासून नऊ पर्यंत सगळे आकडे रिपीट होत आहे, याच्यात आठ नाहीये. कोण नाहीये? आठ. ही मॅजिक फिगर आहे. मॅजिक फिगर कशी? गुणिले इथला जो घटक आहे ना, हा घटक नवाच्या पाड्यात आहे. कसा आहे? नवाच्या पाड्यात. आणि नवाच्या पाड्यात जर असेल तर काय मॅजिक आहे माहितीये? या सत्तावीसला जर मी नऊ न भागलं, सत्तावीसला नऊ न भागलं, नऊ त्रिक सत्तावीस, तर तुम्हाला हे जे तीन आहे का, हे तीन नऊ वेळेस लिहायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे त्याचं उत्तर आहे. परत एक उदाहरण पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले एक्क्याऐंशी असेल तर येणार उत्तर किती? एक्क्याऐंशी नवाच्या पट्टीत आहे. एक्क्याऐंशीला जर नवानं भागलं, नऊ नऊ एक्क्याऐंशी, म्हणजे नऊ नऊ वेळेस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे त्याचं उत्तर आहे. समजलं सगळ्यांना? अरे यांना तर कळालं, तुमचा काय विषय, तुम्ही हे उदाहरण सोडवा पटकन. एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ गुणिले अठरा, याचं उत्तर कमेंट करायचं, चॅनलला फॉलो करायचं, शेअर करायचं. खूप खूप धन्यवाद.